रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही.
कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अजितदादांच्या बाजूला बसावं लागतं, परंतु बाहेर आल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य केलं आहे शिंदे सरकारचे मंत्री तानाजी सावंत यांनी. भारतीय जनता पार्टी असेल, आर एस असेल, आर एस एस असेल, यांनी हे मान्य केलंय की अजित पवारांना सत्तेमध्ये सहभागी घेऊन काहीच उपयोग झाला नाही. भारतीय जनता पार्टीची मतं घटली आणि अजित पवार हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीसाठी लायबिलिटी ठरले असं सुप्तपणे मान्य केलेलं आहे आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीने. तिथेच तानाजी सावंत असे म्हणतात की अजित पवारांच्या सोबत आम्हाला बसावं लागतं कॅबिनेटमध्ये, बाहेर येऊन उलट्या होतात, जाहीर वक्तव्य केलं. याचा अर्थ स्पष्ट आहे, अजित पवार यांचा अपमान हे आता भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकार करत आहे. एकेकाळी अजित पवारांचा एक रुबाब होता शरद पवारांच्या पक्षामध्ये, एक आकर्षण होतं पवार साहेबांच्या पक्षामध्ये आणि अजित दादांच्या बाजूला बसण्यासाठी कार्यकर्ते पुढे पुढे येत होते, पुढे पुढे जात होते, परंतु त्या अजितदादाच्या बाजूला बसून आज शिंदे सरकारच्या मंत्र्यांना उलट्या होऊ लागल्यात. एवढा अपमान अजितदादा कसं सहन करू शकतात हेच मुळात कळत नाही. अजितदादांचा हा स्वभाव, हा एवढा नमता घेणारा स्वभाव, हा अपमान सहन सहन करणारा स्वभाव याच्या आधी आम्ही कधी पाहिलेला नव्हता. अजितदादा हे अशा पद्धतीने, म्हणजे एक वाघ असलेले अजितदादा आता अशा पद्धतीने वागतील असं कधी वाटलं नव्हतं.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.